नमस्कार, दिव्य लोकभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पोलीस अधीक्षक नवनीत कावत, एल सी बीचे शिवाजी बंटेवाड व P S I Pallavi Jadhav यांना उत्कृष्ट कामगिरी केली आहे. ग्रामीण भागातला तरुण सात वर्षापासून अ, गायब होता. त्याचा शोध घेऊन त्यांनी एक अ, हृदयस्पर्शी आईवडिलांची भेट घालून दिली आहे. त्या भेटीदरम्यान आईला हंबरडा अ, आईनं हंबरडा फोडला. त्याच दरम्यान पोलीस प्रशासनही गहिवरलं. याचाच एक स्पेशल रिपोर्ट.
पाठीमागे बोला.
की सात वर्ष झाले की मुलगा अजून भेटत नाही म्हणून. तर त्यांचं ते अश्रू आणि दुःख बघून मला खूप वाईट वाटलं होतं. म्हटलं की मी तुमच्या मुलाला शोधायचा प्रयत्न करेन असं मी त्यांना आश्वासन दिलं होतं आणि त्याच्यानुसार तपास सुरू केला होता. त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी अशा होत्या की त्याच्यात राजूचा काहीच क्लू मिळत नव्हता, कारण की राजू गेला तेव्हा त्याच्याकडे फोन वगैरे काहीच नव्हता, तो तेव्हा सोळा वर्षाचा असताना. आणि मग राजू जिथून निघून गेला होता एका शिक्षकाच्या घरी राहिला होता, तर त्या शिक्षकांनी गुन्हासुद्धा दाखल केला नव्हता. त्याच्यामुळे मला असा संशय होता की राजूचा काही घातपात तर झालेला नसावा असा संशय होता. त्याच्यानुसार मी माननीय आपल्या एस पी सरांना माहिती सांगितली, सर माझ्याकडे असा असा गुन्हा आहे आणि मला त्याच्यामध्ये एक संशय आहे घातपाताचा, घातपात झाल्याचा संशय आहे. तर सर बोलले की ठीक आहे, तुम्ही पुढील तपास करा आणि तुम्हाला काही मदत लागली तर एल सी बी टीमची मदत घ्या. त्याच्यानुसार त्यांनी एल सी बीचे पी I Bantewad सरांना आदेश दिला की जाधव मॅडमला मदत करा. त्यानुसार मी पी I सरांना फाईल पण दाखवली आणि ते म्हटले की ठीक आहे, तुम्ही पुढचं मद मदत पी एस I Khatavkar सरांची मदत घ्या. त्यानुसार आम्ही संबंधित जो शिक्षक होता त्यांना आपण ऑफिसला बोलून घेतलं आणि गुन्ह्याचा तपास आम्ही P S I Khatavkar sir आणि मी आम्ही दोघांनी मिळून सुरू केला. पण वारंवार विचारूनसुद्धा त्या शिक्षकाकडून आपल्याला पाहिजे तशी माहिती मिळत नव्हती. त्याच्यानंतर आपण त्यांना बोलायचं बोलवायचं टाळलं. त्याच्यानंतर आपण टेक्निकल टीमची मदत घेतली आणि मग पी एस आय खटावकर सरांना मुलाचं लोकेशन लागलं. टेक्निकल टीमच्या मदतीनं लोकेशन लागलं की मुलगा पुण्यामध्ये आहे आणि त्याच्यानुसार सर त्याला काल सकाळी घेऊन आले. तर मुलाच्या आईवडिलांना आपण एक दिवस पहिलेच सांगितलं होतं, आपल्याला जेव्हा माहीत होतं की राजू येणार आहे, पण आपण त्यांना कल्पना दिली नव्हती की राजू आहे म्हणून किंवा आला आहे. आपण फक्त त्यांना तपासकामी या म्हणून त्यांना आपल्याला सरप्राईज द्यायचं होतं. आणि याची आम्ही पूर्ण planning S P sir, P S I Khatavkar sir आणि मी आम्ही प्लॅनिंग केलं होतं की आपण राजूच्या आईवडिलांना ही भेट देऊ म्हणून. आणि त्यांना ऑफिसमध्ये बोलाव बोलावून घेतलं, बसवून ठेवलं आणि नंतर मी राजूला घेऊन त्यांच्यासमोर गेले. तर दोन मिनिट तर असं झालं की सात साडेसात वर्षाचा काळ निघून गेला होता. आपला मुलगा कसा दिसत असेल किंवा जिवंत आहे की नाही याचं पण त्यांना म्हणजे कल्पना नव्हती किंवा त्यांचा असा समज झाला होता की आता आपला मुलगा आपल्याला कधीच भेटणार नाही. पण अचानक राजूला पाहिल्यावरती त्यांनी दोन मिनिट ओळखलंच नाही. आणि त्याच्यानंतर जेव्हा राजू आईजवळ गेला तेव्हा त्या आईला समजलं आणि त्यांनी मिठी मारली आणि हंबरडा फोडला. आणि त्यातच आम्हाला समाधान मिळालं की आम्ही एका आईची तिच्या सात वर्षापूर्वी हरवलेल्या मुलाशी भेट घडवून दिली. आणि या सगळ्या कामामध्ये आम्हाला एस पी सरांनी खूप सपोर्ट केला पूर्ण टीमला. सरांचाही खूप खूप आभार की त्यांच्यामुळं एका मुलाच्या आईवडिलांशी भेट झाली.
आज रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनाच्या काय शुभेच्छा असतील बीड जिल्ह्यातील सर्व बहीण भावांना?
मला असं वाटतं रक्षाबंधनाचा सण हा फक्त बहीण भावाचा नाही आहे, हा बहिणी बहिणीचा सुद्धा सण आहे की कारण काही ठिकाणी भाऊ नाही म्हणून त्यांनी रक्षाबंधन साजरा करू नये किंवा त्यांचं रक्षण दुसरी बहीण करू शकत नाही असं नाही आहे. भाऊ बहीण असेल किंवा बहिणी बहिणी असेल किंवा भाऊ भाऊ असेल, यांनी एकमेकांना वेळेला मदत केली पाहिजे, सुखदुःखाच्या काळात एकमेकांना साथ दिली पाहिजे, हेच खरं रक्षाबंधन.